हा नमस्कार भाऊ बहिणींनो, आता आलो बघा घरी भाऊ बहिणींनो, आणलं घरी आईला. भाऊ बनवून तिथं होते 3 दिवस. भाऊ बहिणींना आता डॉक्टर म्हणलं ते त्यांना ह्याचं हे द्या प्यायला पाणी ना, नारळाचं पाणी द्या, म्हणजे त्यांना थोडं ते होईल. भाऊ बहिणीनं डॉक्टर म्हणलं बघ, मग त्यांना म्हणलं बघ देत त्यांना घरी गेल्यावर नारळाचं पाणी त्यांना द्यायचं म्हणलं ते डॉक्टर लोक. भाऊ आलं ठेवलं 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 होतं पाणी. आता तापा मग सकाळी आंघोळीला, आता आईला आंघोळ घालायची भाऊ बहिणींना.
आत्या काढलंय पाणी. मला तिकडे
भाऊ बहीण डॉक्टर म्हणतात अजून प्रश्न करा, चालायचं आहे मग करायचं. भाऊ बहिण त्यानं तसलं त्यांना बाटली एवढी एवढी दिली या. ते म्हणलं सकाळ संध्याकाळ त्याला ना त्यांचे करायचे मालिश म्हटलं ते.
अयो अयो, चक्कर यायला लागली मला, काय करू देवा मी.
ठेवलाय बरं ठेवलाय नसताना. भाऊ बोल समर्थला आणलाय. समर्थ कसं खेळतंय भावा बहिणींना, कसं बघतं बघतोय भावा बहिणींना कसं
ही बॅग कुठे रे? त्यात गावन होतं बघ, गावन आहे का इथं कुठं छान?
कसं कळतंय भावा बहिणींना. समर्थ बाबा बनून आयला पण कोणाला असा लागला समर्थ असला बायला बघून ते काय करता पाहुणं, काय करता पाहुणं, पाहुणं पाहुणं. मग आता भाऊ बनवून एक आली शिराय मोडून मोठं बर.
आता भाऊ आहे ना, डॉक्टरला आहे ना, ते लावलं ते घ्यायला गोळ्या टायमा टायमाला. बघू अजून त्यांना काय ते पडलं लय बरं होईल. त्या गोळ्यांना फरक पडल्यावर. समोर खेळतोय भावा बहिणी, खेळतोय. बालो, हे बालो, बालो. बाबा लय भारी खेळतो. बघ आता भावा बहिणीला गोळ्या समजा असतं समज असतं केलंय. औषधी गोळ्या केलं तर ससा लावली केली. बघू आता किती ते होतं ते पडतो पर. बघू आता भावा बहिणींना. भाऊ आईलाआणलं घरी माता मानल्यावर रविवारपासून जायचं का आम्हाला रविवारपासून भावा बहिणींना. हा वा वा, कोणी कोणी कोणी? हो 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 हो, कोणी जुगणे बाबा बाबा येत असलं लय बापार खेळतो बघा पोरगं. पोलग पोलग लय भारी खेळतो, येत असल्या येत असल्या. पोलग पोलग. चला भाऊ बहिणींनो, तिकडं आता आईला आंघोळ घालते ते, म्हणजे आईला उठा बसा येणार अजून. व आता आपण डॉक्टरने दिल्या त्या गोळ्या आहे, बघू आता काय होतंय.